नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ Titiksha इंटरनॅशनल यांनी आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय साहित्य संमेलन आणि दशकपूर्ती Smarnika प्रकाशन सोहळा 2025 साठी आहे. पुण्याच्या सांस्कृतिक कला साहित्य क्षेत्राच्या प्रांगणात विविध उपक्रमांद्वारे सातत्यपूर्ण ठसा उमटवत Titiksha इंटरनॅशनल ही संस्था नावारूपास आलेली आहे. आपल्या सातत्यपूर्ण कला साहित्य सेवेसाठी लवकरच एक दिवस साहित्य संमेलन आयोजित करून स्मरणिकेच्या रूपाने आपल्या 10 वर्षांच्या कार्याचा लेखाजोखा वाचकांसमोर ठेवण्याचा तितिक्षाचा मानस आहे. म्हणजे ते लवकरच एक दिवसीय साहित्य संमेलन घेणार आहेत आणि त्यांचा जो 10 वर्षाच्या कार्याचा लेखाजोखा आहे तो स्मरणिकेच्या रूपात आपल्यासमोर आणण्याचा त्यांचा मानस आहे. तर त्यासाठी त्यांनी काही आवाहन केलं आहे, ते व्यवस्थित ऐका. स्मरणिकेसाठी त्यांनी काही साहित्य मागवलेलं आहे, ते आहे कथा, समाज प्रबोधनावरील साहित्य, कविता, बाल साहित्य हे ते प्रकाशित करणार आहेत. कथा, समाज प्रबोधनावरील साहित्य, कविता आणि बाल साहित्य यात आपला दर्जेदार लेख, कविता, gazal, चारोळी, alak, वात्रटिका असे सर्व प्रकार स्वीकारले जातील. पुन्हा सांगते, लेख, कविता, gazal, चारोळी, alak, वात्रटिका हे म्हणजे हे सर्व प्रकार त्यात स्वीकारले जाणार आहेत. त्यासाठी आपलं स्वलिखित साहित्य Marathi हिंदी भाषेत पाठवायचं. म्हणजे फक्त Marathi भाषेतच पाठवलं पाहिजे असं नाही, तर हिंदी भाषेत देखील हे साहित्य मागवलेलं आहे. स्मरणिकेमध्ये सहभागी सर्व साहित्यिकांना महोत्सवाचं सन्मानचिन्ह मान्यवरांच्या हस्ते भेटीगाठीच्या कार्यक्रमात दिले जाईल. जर आपण त्यात सहभागी झालो, जे साहित्यिक सहभागी होतील त्यांना महोत्सवाचं सन्मानचिन्ह देणार आहेत, मान्यवरांच्या हस्ते देणार आहे. त्यांचा एक भेटीगाठी नावाचा प्रोग्राम राहील, कार्यक्रम राहील, त्याच्यात ते हे सन्मानचिन्ह देणार आहेत. Smarnika संग्रहाचं प्रकाशन 2025 मध्ये होणाऱ्या 5व्या आंतरराष्ट्रीय भव्य साहित्य संमेलनात केलं जाणार आहे.
नोंदणीसाठी आपला फोटो, फोन नंबर आणि व्यक्तिगत सहभाग शुल्क रुपये 300 अनिवार्य आहे. स्मरणिकेत वैयक्तिक अगर व्यवसायाच्या जाहिराती सशुल्क प्रसिद्ध केल्या जातील. तर आंतरराष्ट्रीय भव्य साहित्य संमेलन त्यांचं जेव्हा होईल त्यावेळेला ही Smarnika प्रकाशित केली जाईल. जर आपल्याला भाग घ्यायचा असेल तर आपला फोटो, फोन नंबर आणि 300 रुपये व्यक्तिगत सहभागी शुल्क म्हणून जमा करायचं आहे. जर आपल्याला वैयक्तिक किंवा व्यवसायाच्या जाहिराती करायच्या असतील तर त्या सशुल्क प्रसिद्ध केल्या जातील. साहित्य स्वीकारण्याची केव्हापर्यंत अंतिम तारीख आहे तर 1 मार्च 2025 या तारखेपर्यंत ते साहित्य स्वीकारणार आहेत. संपर्कासाठी जो फोन नंबर आणि ईमेल ID दिलेला आहे साहित्य पाठवण्यासाठी, <coughs> माफ करा, ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही माहिती म्हणजे संपर्क क्रमांक आणि ईमेल ID दिलेले आहेत. जर काही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर आपण दिलेल्या संपर्कावर म्हणजे कॉल करून आपलं निरसन करू शकता. तर खूप खूप शुभेच्छा या स्मरणिकेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.